मुलांनो, तुम्हाला आनंद केव्हा होतो? सांग नंदिनी.
बक्षीस मिळाल्यावर.
हा, शाळेमध्ये आपल्याला बक्षीस मिळाल्यानंतर आनंद होतो की नाही? ज्यावेळेस तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेता त्यावेळेस तुमचा नंबर येतो आणि त्यावेळेस तुम्हाला शाळेमध्ये बक्षीस देतात आणि त्यावेळेस मग तुम्हाला काय होतं? आनंद होतो. होतो की नाही आनंद? हा, बस खाली. तुला कधी आनंद होतो का?
पप्पाने कपडे आणले.
हा बघा, तिला पप्पांनी कपडे आणल्यावर आनंद मिळतो. आपल्याला जर घरी आपल्या आईने, पप्पाने किंवा आणखी कुणी आजी आजोबांनी, मामाने जर कपडे घेतले तर तुम्हाला आनंद होतो की नाही? हा, मयूर सांग, तुला कधी आनंद होतो?
मला कुठे?
हा, त्याला सुद्धा कपडे घेतल्यावर आनंद होतो. तू सांग प्रीती.
घरी खाऊ आणल्यास.
हा, तिच्या आई पप्पानं बाजारात गेल्यानंतर खाऊ आणल्यानंतर आनंद होतो. तू सांग ना, तुला कधी आनंद होतो?
मला पप्पाने कपडे आणले.
हा, तिला सुद्धा पप्पाने कपडे आणल्यावर आनंद होतो. तुला सांग, कधी आनंद होतो?
पप्पाने कपडे आणले.
त्याला पण कपडे आणल्यावर आनंद होतो. ओके, आणखी बघा, शाळेत ज्यावेळेस तुम्ही सुंदर अक्षर काढता आणि तुम्हाला मी स्टार देते त्यावेळेस तर तुम्हाला आनंद होतो की नाही? होतो का नाही? किंवा गुड, व्हेरी गुड, छान, सुंदर म्हटल्यानंतर तुम्हाला आनंद होतो. मला मॅडम छान म्हटल्या असं वाटतं तुम्हाला, म्हणता की नाही तुम्ही? मला मॅडमने 2 स्टार दिले, मला मॅडमने 5 स्टार दिले, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला आनंद होतो. आणखी कोणाकोणाला आनंद होतो सांग रे तू.
मला शाळेत आले.
ह्याला शाळेत आल्यावर आनंद होतो. शाळेत यायला आवडतं त्याला. तुम्हाला आवडतं का सगळ्यांना शाळेत यायला? हा, बघा, यशला शाळेत आल्यावर आनंद वाटतो म्हणून तो दररोज शाळेत येतो. त्याचं शाळेत नाव नाही तरी सुद्धा तो दररोज आनंदाने शाळेमध्ये येतो, कारण का त्याला शाळेत आल्यावर आनंद मिळतो. तू सांग, तुला कधी आनंद मिळतो?
मला शाबासकी मिळाली.
ह्याला शाबासकी मिळाल्यावर आनंद मिळतो. शाबासकी कधी मिळते रे? आपण ज्यावेळेस एखादं छान काम करतो त्यावेळेस आपलं कौतुक होतं, शाबासकी मिळते, आपल्याला बक्षीस मिळतं, त्यावेळेस काय होतं, तिला आनंद होतो. तर आपल्याला सुद्धा आज आपल्याला कोणता पाठ पाहायचा आहे? चंपकला शाबासकी मिळाली. काय पाठाचं नाव?
चंपकला शाबासकी मिळाली.
बघा, पाठ 6वा, चंपकला शाबासकी मिळाली. जसं आनंदाला शाबासकी मिळाल्यावर आनंद होतो, तसं आपल्याला या पाठामध्ये सुद्धा चंपकला शाबासकी का मिळाली हे पाहायचं आहे. तर चला मग पाहू आपण. सगळ्यांनी लक्ष द्या आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. बघा, पाठ 6वा, चंपकला शाबासकी मिळाली. पान नंबर 15. बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. चंपक डोंगरगावी राहायचा. चंपक कोठे राहायचा रे?
डोंगरगावी.
डोंगर गावी. कुठे राहायचा तो?
डोंगरगावी.
तुम्ही कुठे राहता? लासरा, आहे की नाही? तसं चंपक डोंगर गावी राहायचा. गाव सुंदर होते. चंपकचे गाव कसे होते? सुंदर होते.
सुंदर होते.
चंपकला गाव आवडायचे. आपलं गाव आपल्याला आवडते की नाही? आणि तसं चंपकला सुद्धा त्याचं गाव त्याला आवडायचं.
चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. चंपकला एक मामा होते आणि त्या मामांचं नाव काय होतं? सुरेश मामा. काय होतं मामांचं नाव?
सुरेश मामा.
आणि ते कोठे राहायचे? शहरात. चंपकचे सुरेश मामा कोठे राहायचे? शहरात राहायचे. बघा, तो मामांकडे शहरात शिकायला गेला. हा, त्याच्या गावामध्ये पहिली ते चौथी पर्यंतची शाळा असेल किंवा पाचवी पर्यंतची असेल आणि त्याच्या पुढचं शिक्षण घ्यायला तो शहरामध्ये मामांकडे शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपक शिकायला मामाकडे राहिला, शाळा शिकला आणि तो हळूहळू काय झाला मग? मोठा झाला, शिकून मोठा झाला. बघा, चंपकला काम करायला आवडायचे. बघा, कोणाला काम करायला आवडतं, कोणाला रांगोळी काढायला आवडते, कोणाला स्वयंपाक करायला आवडतो, कुणाला खेळायला आवडतं, कुणाला अभ्यास करायला आवडतं, है की नाही?
मला अभ्यास करायला मला बी अभ्यास करायला.
हा, मग तसं चंपकला काय आवडायचं रे? काम करायला आवडायचं चंपकला.
मला अभ्यास करायला.
हा, तुम्हाला अभ्यास करायला आवडते की नाही? तसं चंपकला काय करायला आवडत होतं? काम करायला आवडायचं. आणि मग म्हणून काय केलं चंपकने, तो आता मोठा झाला होता, त्याला आता खूप समज आली होती आणि ते मग तो शहरामध्ये नगरपालिका असते, जसं आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे की तुमच्या गावामध्ये? तुम्ही सगळ्यांनी ग्रामपंचायत पाहिली का? आपला झेंडा फडकतो तिथं गावामध्ये, ती झाली ग्रामपंचायत. हा, तसं मग शहरामध्ये ग्रामपंचायत नसते, शहर मोठं असतं. हा, शहर मोठं असतं, नगर मोठं असतं आणि म्हणून त्या गावामध्ये काय असतं मग? शहरामध्ये नगरपालिका असते. गावामध्ये ग्रामपंचायत आणि शहरामध्ये नगरपालिका. आणि त्याच्यापेक्षा मोठं जर शहर असलं, खूप मोठं शहर असेल, मुंबईसारखं, पुण्यासारखं, औरंगाबादसारखं, तर त्या ठिकाणी काय असते? महानगरपालिका. महा म्हणजे मोठे, मग मोठी नगरपालिका असते, त्याला म्हणायचं महानगरपालिका. आणि मग चंपक कुठे राहत होता? शहरात. आणि त्या शहरामध्ये काय होती मग? नगरपालिका. काय होती? नगरपालिका. आणि मग चंपक नगरपालिकेकडे गेला आणि चंपकने काय केलं? नगरपालिकेची परवानगी मिळवली. कशासाठी परवानगी मिळवली रे? बघा, परवानगी म्हणजे काय? संमती. परवानगी म्हणजे काय? संमती. म्हणजे काय? आता चंपकला काम करायला आवडत होतं, मग चंपकला आता काहीतरी काम करायचं होतं, तो मोठा झाला होता, आता त्याला पैसे कमवायचे होते आणि म्हणून तो शहरामध्ये नगरपालिकेकडे गेला आणि नगरपालिकेची परवानगी घ्यायला गेला होता. कशासाठी? बघा, आणि त्या नगरपालिकेकडे जाण्यासाठी, नगरपालिकेची परवानगी मिळवण्यासाठी मामानी मदत केली. कोणी मदत केली त्याला?
मामानी.
त्या मामांचं नाव काय होतं?
सुरेश.
हा, सुरेश मामा होतं चंपकच्या मामाचं नाव आणि त्या मामांनी चंपकला मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. चंपक शहरामध्ये हिराबाग होती. हिराबाग म्हणजे काय रे? बगीचा, उद्यान. बाग म्हणजे काय? बगीचा किंवा उद्यान. शहरामध्ये बगीचा, उद्यान असतं, खेड्यात नसतं. कारण का? खेड्यामध्ये सगळीकडे शेती असते, हिरवगार असतं. तसं शहरामध्ये काय होतात? मोठमोठ्या बिल्डिंग असतात आणि म्हणून त्या ठिकाणी मुलांना खेळायला जागा नसते किंवा लोकांना फिरण्यासाठी जागा नसते आणि त्याच्यामुळं काय शहरामध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये काय असतं? मोठमोठ्या बागा असतात आणि त्या बागामध्ये किंवा बगीच्यामध्ये, उद्यानामध्ये त्या काय केलं चंपकनं त्या हिरा बागेजवळ, त्या बागेचं नाव काय होतं? हिराबाग. काय नाव होतं बागेचं?
हिराबाई.
हिराबाई का? काय होतं?
हिराबाई.
आ?
हिराबाई.
हिराबाग. हा, हिराबाग. काय नाव होतं?
हिराबाई.
बागेचं नाव आहे त्या. जसं तुमच्या गावाला नाव आहे तसं त्या बागेला नाव दिलं होतं हिराबाग. आणि त्या हिराबागेजवळ चंपकनं काय केलं? केळीची गाडी उभा केली. सगळ्यांना केळी तर माहिती आहे की नाही रे? बघा, हे काय रे? केळी, ठीक आहे नाही? आणि मग तुम्ही ज्यावेळेस बाजारात जाता त्यावेळेस तुम्हाला केळीच्या गाड्या उभ्या राहिलेल्या दिसतात. कशासाठी असतात रे त्या गाड्या? केळीच्या गाड्या विकण्यासाठी, ठीक आहे नाही?
आपल्याला
लोकांना विकण्यासाठी गाडी त्या केळी असतात. तसं चंपकला सुद्धा काम करायला आवडायचं, आपण काहीतरी काम करावं आणि त्या कामातून आलेल्या पैशातून आपलं घर चालवावं असं चंपकला वाटायचं. आणि मग चंपकला कोणतं काम सुचलं? केळी विकण्याचं. कोणतं काम सुचलं रे? केळी विकण्याचं काम सुचलं. आणि म्हणून चंपकने काय केलं? हिरा बागेजवळ केळीची गाडी उभी केली. कशासाठी? केळी विकण्यासाठी. कोणत्या बागेजवळ? हिरा बागेजवळ. कोणत्या बागेजवळ? हिरा बागेजवळ. बघा, पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. बघा, केळी कशी असते रे? पिवळी धमक कशी असते?
पिवळी धमक.
बघा, ही कशी आहे केळी? पिवळी धमक. अशी पिवळी धमक केळी लोकांना आवडू लागली. बघा, तुम्ही बाजारात गेल्यानंतर बऱ्याचशा केळ्याच्या गाड्या असतात, असतात की नाही? मग लोक काय करतात? काळी झालेली केळी घेतात का रे? नाही, छान छान दिसणारी पिवळी पिवळी धमक दिसणारी केळी लोकांना आवडते. आणि मग लोक त्या ज्या ठिकाणी पिवळी पिवळी केळी मिळते त्या ठिकाणी लोक गर्दी करू लागतात. आणि मग पिवळी धमक केळी लोकांना आवडू लागली आणि लोक त्या ठिकाणी मग केळी विकण्यासाठी गर्दी करू लागले चंपकच्या गाडीजवळ. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली.
एके दिवशी एका मुलाने केळी घेतली आणि काय केली? त्यातील एक केळी खाऊन साल कुठे टाकली? सडकेवर. सडक म्हणजे काय रे? रस्ता. रस्त्यावर त्याने साल टाकली. साल म्हणजे काय? आपण ज्यावेळेस ही केळी खातो, आपण काय ह्या सालीवरच्या मधला भाग खातो आणि साल जी आहे वरची ती काय करतो आपण? टाकून देतो. मागून एक आजोबा आले. कोण आलं? मागून एक आजोबा आले आणि मग आजोबांनी काय केलं का? असा सालीवर पाय दिला. लोक असं पडायला लागले. आजोबा पडता पडता वाचले. काय झालं? आजोबा पडता पडता सावरले. मागून आलेले आजोबा सालीवरून घसरले आणि पडता पडता सावरले. चंपक धावत लगेच मदतीला गेला. कुणाच्या मदतीला गेला? आजोबांच्या. आजोबा पडत होते, वयस्कर होते आजोबा. आणि धावून गेला आणि आजोबाला उचललं आणि आजोबाला एका जागेवर नेऊन बसवलं. बघा, पाणी दिले, आजोबा घाबरले असतील. बघा, आपण ज्यावेळेस पडायला लागतो, पडतो, त्यावेळेस आपण सुद्धा घाबरतो की नाही? आपल्या छातीमध्ये धडधड धड होते की नाही? तसं त्या आजोबा सुद्धा घाबरले. आणि मग चंपकनं काय केलं? पळत पळत जाऊन त्या आजोबांना एका बाजूला नेऊन बसवलं आणि त्यांना पाणी प्यायला दिलं. कोणाला पाणी प्यायला दिलं? आजोबांना. चूक मुलाने केली होती. चूक कुणाची होती रे? मुलाची होती. मुलाने केळी खाल्ली आणि रस्त्यावरच काय केली? ती साल टाकली. आणि मग त्या चूक कोणाची होती? मुलाची होती. केळी खाणाऱ्या मुलाची चूक होती. पण चंपकला वाटलं चूक आपलीच समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. चंपकला काय वाटलं? बाबा माझ्या इथे केळीचा गाडा आहे, बरोबर आहे, आणि मग लोक येता जाता माझ्या केळीच्या गाड्यावरचे केळी खातात आणि साल काय करतात? तिथंच टाकतात. आणि मग माझं चुकलं. काय चुकलं? की मी या ठिकाणी काय ठेवायला पाहिजे होती? एक कचरा कुंडी ठेवायला पाहिजे होती. म्हणजे लोकांनी काय केलं असतं? केळी खाऊन त्या कचरा कुंडीमध्ये साल टाकली असती. मग चूक कुणाची आहे? माझी चूक आहे. आणि म्हणून त्या चंपकनं आजोबांची काय केली? माफी मागितली. माफी म्हणजे काय? क्षमा मागितली. आपण त्याला इंग्लिशमध्ये सॉरी म्हणतो की नाही? त्यावेळेस आपलं काही चुकतं त्यावेळेस आपण काय म्हणतो? सॉरी. आणि मग ते सॉरी म्हणजेच मराठीमध्ये काय असते? माफी किंवा क्षमा. सॉरी म्हणजेच काय? माफी, क्षमा. मला माफ करा, मला क्षमा करा, I am sorry असं म्हणतो की नाही? मग का माफी मागितली मग चंपकने? त्याला वाटलं की माझी चूक आहे, केळीच्या गाडा मी इथं उभा केलाय आणि शेजारी कचरा कुंडी पण ठेवली नाही, आणि त्यामुळे लोक काय करतात? केळी खातात, बाजूला टाकून देतात. आणि त्यामुळं आजोबा पडता पडता सावरले. आणि म्हणून चंपक म्हणाले की आजोबा मला माफ करा. काय म्हणला चंपक? आजोबा मला माफ करा. आणि मग आजोबांना सुद्धा वाटलं की ह्या मुलाची चूक नाहीये, तरी सुद्धा मग हा काय करतो, मोठ्या मनानं माझी माफी मागतो असं आजोबांना वाटलं आणि म्हणून आजोबांनी त्याला काय दिली, शाबासकी दिली. कौतुक केलं त्याचं, त्याच्या पाठीवर हात फिरवला, थोपटलं त्याला. बघा तुम्हाला पण कौतुक करताना शाबासकी मिळताना असं पाठीवर हात थोपटतात की नाही, छान छान म्हणून. तसं मग त्या आजोबांनी चंपकचे काय केले, कौतुक केले, त्याला शाबासकी दिली. आणि मग चंपकला त्याची चूक लक्षात आली की त्यानं काय केलं बघा, चंपकने गाडीजवळ कचरा कुंडी ठेवली. बघा चंपकने काय केलं, गाडीजवळ काय केलं, लगेच अशी कचरा कुंडी ठेवली. कुठे ठेवली, गाडीजवळ. केळी खाऊन लोक मग काय करू लागले रे, साली कचरा कुंडी टाकू लागले.
एक नंबर
स्वच्छ दिसलं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा त्याच्या पुढे जेव्हा केळी खाता त्यावेळेस तुम्ही सुद्धा काय करायचं, केळी अशी कुठेही फेकून द्यायची नाही. आपल्या शाळेमध्ये पण केळी मिळते की नाही, ती केळी खाल्ल्यानंतर कुठे टाकायची, कचरा कुंडीमध्ये त्या केळीचं साल टाकायचं. फक्त शाळेतच नाही काळजी घ्यायची, तुम्ही घरी सुद्धा केळी खाल्ल्यानंतर केळीचं साल रस्त्यावर फेकून द्यायचं नाही. मग आतासारखं होतं, मग आजोबा कसे ते पडत पडता पडता सावरले, तसं तुमच्या सुद्धा दारातून एखादी लहान मुलं जातील किंवा कोणीही जवळ जाऊ शकेल, तुम्ही सुद्धा कधी त्या केळीच्या सालीवरून काय होईल, पडतात. म्हणून केळीचं साल रस्त्यावर टाकायचं नाही. तुम्ही तुमच्या घरच्यांना सुद्धा सांगायचं, घरचे घरचे जर असं साल टाकून केळी खाऊन टाकून द्यायला लागले तर त्यांना सुद्धा तुम्ही सांगायचं, किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी केळीचे साल जर टाकून देत असेल तर तुम्ही सुद्धा त्यांना सांगायचं, केळीचे साल असं रस्त्यावर टाकून देऊ नका, एक कचरा कुंडीत गोळा करा. किंवा मग शेळ्या वगैरे खातात, त्या शेळ्यांना द्यायचं. खातात का शेळ्या रे?
आमच्या इथे शाळा आहे.
हा, शेळ्या खातात, गाई खातात, त्या जनावरांना खायला आपण त्याची साल देऊ शकतो. पण म्हशी पण खातात बघा, म्हैस पण खाते म्हणे.
म्हशी खातात,
म्हणून रस्त्यावर साल टाकायची नाही, लक्षात आलं?
बैल खातात, बैल बी खातात.
हा, म्हैस पण खाते, बरोबर आहे. बघा आज तुम्हाला या पाठातून काय लक्षात आलं रे, आपण केळीचं साल रस्त्यावर खायचं आणि रस्त्यावर टाकून द्यायचं नाही.
नाही.
कुठे टाकायचं ते, कचरा कुंडीमध्ये टाकायचं. समजलं? म्हणजे काय होतंय, आपला रस्ता, आपला वर्ग, आपली शाळा, आपला वरांडा सर्व स्वच्छ दिसतं, साफ दिसतं. आणि मग बघा नगरपालिकेची कचरा गाडी काय करू लागली, कचरा नेऊ लागली आणि सडक स्वच्छ राहू लागली, साफ राहू लागली आणि त्यामुळे चंपकला आनंद झाला. जसं तुम्हाला मग विचारलं होतं मी कोणकोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला आनंद होतो, तसं चंपकला आनंद झाला. कशामुळे? तर सडक साफ राहू लागली, स्वच्छ राहू लागली, त्याच्यामुळे चंपकला आनंद झाला.